गेल्या काही दिवसांपासून पंचगंगा नदीपात्रात पाण्याची तीव्र कमतरता जाणवत होती. अनेक ठिकाणी नदी कोरडी पडल्यानं नदीकाठच्या गावांमध्ये पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रामुख्यानं तालुक्यातील नांदणी व हरोली येथील नदीपात्र पूर्णतः कोरडं पडलं होतं. त्यामुळे शेतकरी वर्ग व ग्रामस्थांना याचा मोठा फटका बसत होता. याची दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्वरित पाटबंधारे विभागाशी संपर्क साधून पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार धरण क्षेत्रातून अकराशे क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. रुई बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचले. सोमवारपर्यंत शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीच्या पात्रात पाणी पोहोचणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात पाणी टंचाईची समस्या निर्माण होतीये. यामुळे येथील जनतेला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी आमदार यड्रावकर सातत्याने प्रयत्नशील असतात. यापूर्वीही वारणा नदी कोरडी पडल्यावर त्यांनी पाटबंधारे विभागाला तत्काळ निर्देश दिले होते. त्यानंतर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे शेती आणि नदीकाठच्या ग्रामस्थांना सुरळीत पाणी पुरवठा झाला. आता अशीच परिस्थिती पंचगंगा नदीच्या बाबतीत उद्भवल्यानं आमदार यड्रावकर यांनी पुन्हा सक्रिय होत त्यांना त्यांच्या प्रयत्नांमुळे आज नदीच्या पात्रात पाणी सोडलं जाणार असून त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना दिलासा मिळणार आहे. पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचनाही आमदार यड्रावकर यांनी पाटबंधारे विभागाला दिल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.